व्यापाऱ्यांसाठीच नाही, आम जनतेसाठी याचा खूप फायदा होणार आहे. एक सुपर बाजार म्हणा, एक किराणा म्हणा, जे दैनंदिन लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, गृहिणीला जे लागणाऱ्या वस्तू आहेत, त्या जवळजवळ बारा पर्सेंट स्लॅबमध्ये होत्या, पण त्या सगळ्या आता पाच पर्सेंट स्लॅबमध्ये आलेल्या आहेत. तर हा फायदा सगळ्या गृहिणींना होणार आहे, सगळ्या परिवारांना होणार आहे. आणि असे खूपसे प्रॉडक्ट आहे की त्यांनी पूर्ण शून्य केलेलं आहे, बाराचं शून्य केलेलं आहे. जसं पनीर म्हणा, मिल्क म्हणा, असे प्रॉडक्ट आहे की ते शून्यावर गेलेले आहे. आणि एज्युकेशनचे जे साहित्य आहे, एज्युकेशन जे मटेरियल आहे, पेन आहे, पेन्सिल आहे, काटरबर आहे, टेक्स्टबुक आहे, नोटबुक आहे, हेही जे साहित्य आहे हे शून्यावर आणलेलं आहे सरकारने. तर हे खूपच चांगलं आहे. याच्यात याच्यात दुकानदाराचाही फायदा होणार आहे आणि कन्झ्युमरचाही फायदा होणार आहे, कस्टमरलाही खूप फायदा होणार आहे.